मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, एक सिनेमा जो की देशभर फेमस झालेला आहे, प्रसिद्ध झालेला आहे, जिप्पी सिप्पी डायरेक्टर असणारा तो पिक्चर किंवा तो सिनेमा आहे शोले. या शोले पिक्चरमध्ये जिप्पी सिप्पींनी जे काही कलाकार घेतलेले आहेत ते अगदी सुपर स्टार घेतलेले आहेत. जवळपास संजय कुमार असतील, धर्मेंद्र असेल, अमिताभ बच्चन असतील, खलनायक असतील. ह्यामुळे या पिक्चरमधला एक डायलॉग आहे मंडळी, त्या पिक्चरमध्ये जे ठाकूरची भूमिका वठवणारे आहेत संजय कुमार आणि गब्बर सिंगची भूमिका वठवणारे आहेत अमजद खान, या दोघांमधला संवाद आहे तो, की जिथे त्या ठाकूरला त्याचे दोन्ही हात बांधून ठेवलेले असतात आणि त्याच्याशी काहीतरी हे गब्बर सिंग बोलत असतात आणि तेव्हा ते ठाकूर त्याला म्हणतात गब्बर सिंगला की तुझसे कमीना मैंने आज तक की जिंदगी में देखा नहीं, तुझसे कमीना मैंने आज तक की जिंदगी में देखा नहीं, असं ते ठाकूर म्हणतात अमजद खानला. तर अमजद खान म्हणते अब देखोगे भी नहीं, अब देखोगे भी नहीं, क्योंकि जिंदगी तो अब खत्म होने वाली है. कारण यावेळेस त्या ठाकूरचा वधच करायचा असतं खरं म्हणजे गब्बर सिंगला, पण हात तोडून टाकल्या जातात काही क्षणात. आणि अशी त्या पिक्चरची मग रचना आहे की जो पिक्चर ज्याच्यामध्ये भरपूर असं कॉमेडी आहे, भरपूर असं सिरियस आहे, भरपूर अशी ठोकपीट आहे, कॉमेडी मस्त मजेशीर पिक्चर आहे. तर त्या पिक्चरचा उल्लेख करण्याचं कारण हे आहे मंडळी की बच्चू कडूंचं एक स्टेटमेंट मी लोकसत्ताच्या वृत्तपत्रामध्ये कुठेतरी ऐकलं, वाचलं. त्यामध्ये बच्चू कडूंनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सध्याचे देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत सुद्धा अशाच पद्धतीचा शब्दप्रयोग केलेला आहे. अर्थात त्याच्यामध्ये कमीना हा शब्द वापरलेला आहे त्या ठाकूरने अमजद खान बाबतीत. इथं बच्चू कडू किंवा विधानसभा इतक्या वर्षी आमदार आलेले आहेत, त्यामुळे त्यांना एकदम असं काही बोलता येणार नाही, पण त्यांनी त्यातून सांगायचं त्यांना तेच आहे की या मुख्यमंत्र्यासारखा मुख्यमंत्री मी कधीच पाहिला नाही, या मुख्यमंत्र्यासारखा मुख्यमंत्री यापुढे होणे नाही. अर्थात हे त्याच अर्थानं आहे बिलकुल त्याच अर्थाने की बच्चू कडूंना सांगायचं हे आहे की या मुख्यमंत्र्या इतका धूर्त किंवा पाताळयंत्री किंवा संपूर्ण राजकारणाचा अभ्यास असणारे असा व्यक्ती मी पाहिला नाही. आणि पुढे जाऊन बच्चु कडू हे सुद्धा म्हणतात की एखाद्या कागदाची तरी झेरॉक्स चांगली निघते, यांची झेरॉक्स सुद्धा निघत नाही. म्हणजे या सर्व याच्यामध्ये किती मोठा संताप आहे बघा, किती मोठा संताप आला असेल बच्चू कडूंना. किंवा दुनियाच्या सगळ्या शिव्या ह्या या शब्दामध्ये भरून गेलेल्या आहेत की जे त्यांनी शिव्या नाही दिल्या. कारण बच्चु कडू बऱ्याच वेळा विधानसभेमध्ये बोलताना लाजा शर्मा काढतात. कित्येक आमदारांच्या विधानसभेच्या अध्यक्षांच्या त्यांनी लाजाच काढल्या आहेत अक्षरशः. सरकारची तर प्रत्येक अधिवेशनात ते लाज काढतात. आता ते लाज काढण्याची संधी त्यांना या वर्षात 12 महिन्यापासून भेटली नाही, त्यामुळे ते आहेत आता बाहेरच्या वातावरणात. विधानसभेमध्ये त्यांना आता संधी नाही. त्या लाजा शर्मा शिव्या हे संपूर्ण देण्याचे अधिकार त्यांना आता विधानसभेच्या बाहेर असल्यामुळे ते मनमोकळेपणाने तोंडसुख घेऊ शकतात आणि अशाच पद्धतीने तोंडसुख बच्चु कडू घेत आहेत. मंडळी, हे सगळं पाहिल्यावर असं वाटते की ज्या देवेंद्र फडणवीसांच्या एका शब्दावर, एका फोनवर हेच बच्चु कडू अचलपूरचे आमदार, ज्यांचा प्रहार जनशक्ती पक्ष आहे, खूप मोठं काम आहे त्या परिसरामध्ये आणि ज्यांनी अपंगासाठी तर राज्यभर मोठं काम केलेलं आहे, तर हे स्वतंत्र आणि अपक्ष असणारे आमदार या देवेंद्र फडणवीस यांच्या एका फोनवर शिंदेच्या जे काही आमदार गुवाहाटीला गेले होते त्यामध्ये दाखल झाले आणि तेव्हा खोक्यामध्ये यांची सुद्धा गणना झालेली आहे. खोके घेणारे जे आमदार आहेत त्यामध्ये बच्चु कडू सुद्धा त्याच्यातून वाचू शकले नाहीत किंवा त्यांना सुद्धा लोकांनी त्या बाबतीत ट्रोल केलेलं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत तेव्हा राज्याचा मुख्यमंत्री बदलवायचा आहे, देवेंद्र फडणवीसांना सत्तेमध्ये आणायचं आहे एनकेन प्रकारेनं, राज्यामध्ये ठाकरेचं सरकार घालवायचं आहे, यासाठी म्हणून जी काही मदत बच्चू कडूंनी त्यावेळेस एका फोनवर केलेली आहे, याचा अर्थ त्यावेळेस बच्चु कडू आणि देवेंद्र फडणवीस यांचं किती घट्ट नातं होतं हे सांगायला माझ्यासारख्या कोण्या ब्राह्मणाची गरज नाही. आणि आज रोजी तर इतकं वैर झालेलं आहे त्या शोले पिक्चर सारखंच की असा माणूस मी कधी पाहिला नाही आणि पाहणारही नाही, अशा पद्धतीचं जेव्हा बच्चू कडू बोलतात तर बच्चू याला कारण तुम्हीच आहे, तुम्हीच आहे. तुम्हाला राजकारणात तुम्हाला असं वाटतं की आपल्याला सर्व काही जमलं, सर्व काही जमलं, आता तुम्हाला म्हणणाराच कोणी नाही, तुम्ही तुमच्या पक्षाचे सर्वे सर्वे सर्वे, त्यामुळे तुम्हाला कोण सांगणार की तुमचं काय चुकते आहे. आणि तुमच्या भागातली जी काही लोक असतील तेही तुम्हाला तुमच्यापुढे कोण सांगणार? सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. कार्यकर्त्यांनी जर एखाद्या माझ्यासारख्यानी जर त्यावेळेस सांगितलं की बच्चू भाऊ इथं जरा आपल्याला विचार करावा लागेल, तर तुम्ही त्याला सुनावणाऱ्यापैकी आहे ना, त्यामुळे ते तुम्हाला शक्य नाही. आणि असं असताना तुम्ही जे काही वर्तन आगामी गत काही कार्यकाळात केलं, इकडे असं करायचं तिकडे तसं करायचं, दुसरीकडे वेगळंच चूल मांडायची, ही जी तुमची नीती आहे बच्चू, या नीतीनं तुमचा घात केलेला आहे. अरे देवेंद्र फडणवीसांना तुम्ही काय म्हणताय की तुम्ही असं पाहिला नाही असा व्यक्ती, ते वेगळंच रसायन आहे, ते रसायन तुम्हाला समजू शकलं नाही, अजूनही नाही, आगामी काळातही समजणार नाही. कोणाला जवळ किती वेळ घ्यायचं, किती वेळ मांडीवर बसवायचं, मांडीवरच्या कोण्या मांडीवर बसायचं, डाव्या उजव्या, कोणता हात खांद्यावर ठेवायचा, कोणतं दुपटं त्याच्या गळ्यात टाकायचं, कोणती टोपी त्याला घालायची, कोणते कपडे त्याच्या अंगात नेसवायचे, इथपर्यंतचा अभ्यास ज्या देवेंद्र फडणवीसांना झालेला आहे तुम्ही त्यांना ओळखू शकले नाही. किती पद्धतीनं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होताना देवेंद्र फडणवीसांना काय करावं लागलं. पुन्हा येणार पुन्हा येणार म्हटल्यानंतर पुन्हा येता आलं नाही. त्यात ज्यांनी कोणी आपलं घोडं दामपटलं त्यांना होता आलं, पण त्यानंतर जो काही शब्द दिला होता त्या पद्धतीनं की पुन्हा येईल, आणि त्यासाठी म्हणून मतातले असणारे अडसर कसे कसे संपवायचे, ठाकरे कसे संपवायचे, पवार कसे संपवायचे, त्याच्यामध्ये उन्या दुन्या कशा करायच्या, एका पक्षाचे दोन दोन तीन तीन पक्ष कसे करायचे, हे ज्या व्यक्तीला समजते त्या व्यक्तीला बच्चूभाऊ तुम्ही अजून समजू शकले नाही. त्यांच्यासाठी त्यांच्या अगदी रोमा रोमात राजकारण आहे. तुमच्या घरात तुमच्यापासून राजकारण आहे. अगोदर माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या घरात राजकारणाचा र माहीत नव्हता.
आणि त्यामुळे अशा व्यक्तीवर तुम्ही आज रोजी एवढा तिखट प्रतिक्रिया देता आणि एवढी आग ओकता, तर हे तुमचं आग ओकणं कुणालाच पटत नाही. कारण कालची मैत्रीसुद्धा लोकांना माहीत आहे ना. तुमच्या दिवसाच्या मैत्र्या, रात्रीच्या मैत्र्या, पहाटेच्या मैत्र्या लोकांना माहीत आहे. आणि आज रोजी तुम्ही एवढं जे बेबीच्या देठापासून त्या देवेंद्र फडणवीस यांना जी त्यांची उणीदुणी करता किंवा त्यांच्या सरकारवर प्रहार करता, हे कोणी ऐकायला तयार नाही. त्यामुळे तुम्ही कितीही किलोमीटर पैदल वारी केली तरी ते आता शक्य नाही. विधानसभेत असताना काही बरंचसं शक्य होतं, बरं शक्य होतं. त्या 288 पैकी तुम्ही एक होता, आता त्या 288 पैकी तुम्ही शून्य आहात. तुम्हाला कोणी आता विचारणारे असतील तर आमच्यासारखे बुमदारी विचारतील फक्त काय म्हणणं आहे, आणि त्यावर तुम्ही तुमच्या पद्धतीने मुक्ताफळ ओलांडू शकता, बाकी काही. मंडळी, बच्चूंच्या बाबतीत किंवा या अनुषंगानं बरंचसं काही सांगता येईल. मी आज रोजी बच्चू कडूंचं जे काही ऐकलं एका वृत्तपत्रामध्ये त्यावर माझं मत व्यक्त केलं. मंडळी, मी तुम्हाला या निमित्तानं अशी विनंती करतो, जवळपास या दसऱ्यापर्यंत 12,000 लोकांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. त्याहीपेक्षा कित्येक हजार लोक आपल्या चॅनलला बघतात, पण अनेकांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही. त्यामुळे माझी या निमित्तानं विनंती आहे की जे नवीन असतील त्यांनी पुढचे विषय ऐकण्यासाठी, पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी, नियमित व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या याच वेळी भेटू. तोपर्यंत नमस्कार.